badlapurमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार करणारा संशयित आरोपी अक्षय शिंदे पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत मारला गेला आणि महाराष्ट्रातल्या राजकारणात एकच खळबळ उडाली. येत्या एक दोन आठवड्यात राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत. त्यामुळे मिळेल ते निमित्त घेऊन विरोधी पक्षाचे नेते सरकारवर तुटून पडले नाहीत तरच नवल. आपणास आठवत असेल, या लैंगिक अत्याचाराची घटना जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं उघडकीस आणली तेव्हा badlapurच्या रहिवाशांनी दिवसभर रेल्वे रोखून धरली होती. तेव्हा याच लोकांच्या आडून विरोधकांनी सरकारची गेम चेंजर ठरवणारी लाडकी बहीण योजना निष्प्रभ ठरवण्याचा प्रयत्नही केला. शरद पवार, सुप्रिया सुळे, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, संजय राऊत अशा अनेक नेत्यांनी लाडक्या बहिणीऐवजी महाराष्ट्रात बहिणी सुरक्षित कशा राहतील हे सांगण्याचा आटापिटा केला. तशा आशयाचे बॅनरही तयार करून badlapurमध्ये निदर्शकांच्या माध्यमातून प्रसिद्धी माध्यमांपुढे आणले गेले. त्याचवेळी पोलिसांनी संशयित आरोपी अक्षय शिंदेला अटक केली होती. मात्र badlapurमधले संतापलेले लोक अक्षयला ताब्यात देण्याची आणि त्याला तात्काळ फाशी देण्याची मागणी करत होते. जनतेच्या भावना चेतावण्याचे काम हेच विरोधी पक्षाचे नेते तेव्हा करत होते आणि आता हा आरोपी पोलीस चकमकीत मारला गेल्यानंतर हेच नेते आरोपीच्या बाजूने हळहळ व्यक्त करत गळे काढत आहेत. हे दुर्दैवी म्हटलं पाहिजे. नमस्कार, मी प्राची शिरकर, दैनिक प्रहारमध्ये आपलं स्वागत आहे. मुकेश अंबानी यांच्या मुंबईतल्या अँटेलिया इमारतीजवळ स्फोटकाच्या कांड्या ठेवण्यापासून तेव्हाचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यासाठी खंडणी उकळण्याचा आरोप असलेल्या सचिन वाझेला अटक करण्याची मागणी तेव्हाचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस लावून धरत असताना तेव्हाचे महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे माध्यमांसमोर ही मागणी उडवून लावतात. वाझे काय ओसामा बिन लादेन आहे का असा सवाल करत होते आणि आता त्यांचे चलेचपाटे चकमकीत मारला गेलेल्या अक्षय शिंदेच्या बाजूने गळा काढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी या प्रकरणी सरकारवर टीका केली आहे. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे. या आरोपीने केलेले कृत्य जरी गंभीर असले तरी त्याला अशा पद्धतीने संपवणे योग्य नाही असे ते म्हणाले. तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या की सत्य बाहेर येण्याआधी दडपले गेले. पोलिसांचा तपास चुकीच्या दिशेने होता. या प्रकरणामागे कोण आहे हे जाणून घेण्याआधीच मुख्य आरोपीला संपवण्यात आलं. फरार आरोपींना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला का? शिंदेला संपवून प्रकरण दाबवण्याचा वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न केला जातोय का? सत्य समोर येण्यासाठी एन्काउंटरची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. जर आरोपी पोलिसांचीच बंदूक घेऊन पोलिसांवरच हल्ला करत असेल तर पोलीस बग्याची भूमिका घेणार का असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. जे विरोधक या नराधमाला भर चौकात फासावर लटकवा असे म्हणत होते, आता तेच नेते या एन्काउंटरवर प्रश्न उपस्थित करत आहेत. त्यांना काय साध्य करायचं आहे असा सवाल मुख्यमंत्र्यांनी केलाय.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की पोलिसांनी स्वरक्षणार्थ गोळीबार केलाय. विरोधकांनी आरोपीची बाजू मांडण्यापूर्वी सगळ्या गोष्टी पडताळून पाहिल्या पाहिजेत. हे न पाहता विरोधकांनी आरोपीची बाजू घेणं चुकीचं आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की एखादा आरोपी पोलिसांवरच हल्ला करत असेल तर पोलीस स्वरक्षणार्थ गोळीबार करणारच आणि या पोलीस चकमकीची चौकशी होतच आहे, त्यात दूध का दूध पाणी का पाणी होईलच. भारतीय जनता पार्टीचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी तर आरोपी अक्षय शिंदेच्या बाजूने बोलणाऱ्या विरोधकांची सालपटेच काढली. अक्षय शिंदेला पोलिसांनी ठोकला पण एन्काउंटर विरोधकांचा झाला. काय सांगायचं आहे तुम्हाला? कुठल्या थराला गेला तुम्ही? तो लिंगपिसासू आरोपी, त्याची माळ जपता? असे सवाल करत त्यांनी चौफेर हल्लाबोल केलाय. शरद पवार साहेब, आरोपीने पोलिसांवर हात टाकल्यावर त्यांनी भजन करायचे का? कुठे आहात उद्धव ठाकरे? त्या लिंगपिसासू विरोधात बोलताना त्याची जीभ का अडकत आहे? आदित्य ठाकरे आता ट्विट करत आहेत. त्यांच्याकडे माहिती होती तर ते पोलिसात का गेले नाहीत? नागरिक म्हणून चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून ते पोलिसांकडे का गेले नाहीत? बरं, ज्याला ठोकला तो कोण आहे? ज्या चिमुरडीसोबत अश्लील प्रकार झाला त्या कुटुंबाची काय मानसिक अवस्था असेल? पोलीस आणि तपास यंत्रणांनी काही पुरावे गोळा केले आहेत, ते सगळे खोटे ठरवताय, अशी प्रश्नांची सरबत्ती ही शेलार यांनी केली. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी बुधवारी माध्यमांशी बोलताना या पोलीस चकमकीबद्दल पोलिसांचे अभिनंदन केलंय. एक महिला म्हणून मी याबद्दल पोलिसांचे अभिनंदन करते. त्यांनी जाणून बुजून अक्षय शिंदेला ठार मारले असेल तर त्यांचे डबल अभिनंदन, असं त्या म्हणाल्या. महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. अशावेळी अशा नराधमांना धाक बसण्यासाठी अशा चकमकी वरचेवर व्हायलाच हव्या, असेही त्या म्हणाल्या. नराधम अक्षय शिंदे मारला गेल्यानंतर badlapur मध्ये लोकांनी फटाके फोडले. हे कसले घोतक आहे? तसे काही ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या उंचावलेल्या हातात बंदूक असल्याचा फोटो प्रदर्शित करत BadlaPura असं म्हणणारे होर्डिंग लावले. या चकमकीनंतर देवाचा न्याय असा हॅशटॅग समाज माध्यमांवर ट्रेंडिंग होता. यावरूनही लोकांची काय मानसिकता आहे हे स्पष्ट होत आहे. मुख्यमंत्री शिंदे तसंच उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा हा बनाव होता हे स्पष्ट होईलच, पण या चकमकीमुळे महाराष्ट्रात महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींवर जरब बसेल हे नक्की. आणि महाराष्ट्रात महिला असुरक्षित असल्याचा कांगावा करणाऱ्या विरोधकांचीही बोलती बंद होईल.